Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
डोंगराळे येथील चिमुरडीवर अत्याचार करून ठार करणाऱ्या नराधमाला त्वरित फाशी देण्यात यावी अशी मागणी माननीय मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना आज सटाणा येथे नायब तहसीलदार माननीय दहिदे साहेब व सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक माननीय सूर्यवंशी साहेब यांच्यामार्फत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया बागलाण व सटाणा शहरच्या वतीने पक्षाचे पदाधिकारी यांच्यातर्फे निवेदन देण्यात आले. हे निवेदन पक्षाचे तालुका अध्यक्ष बापू मोरे, जिल्हा उपाध्यक्ष बापूराज खरे, जिल्हा महासचिव कैलास मोरे, सटाणा शहर अध्यक्ष भारत बच्छाव, माजी तालुका अध्यक्ष डॉक्टर युवराज खरे, तालुका उपाध्यक्ष राहुल खरे, तालुका सरचिटणीस राजेंद्र भांबरे, रमेश व्यापार, तालुका सल्लागार रमेश वाघ साहेब, सुनील खरे, दत्तात्रय खरे, तालुका उपाध्यक्ष अशोक साळवे, शरद जगताप, तालुका संघटक दादा खैरनार, ज्येष्ठ नेते संजय बच्छाव, भूषण मोरे, सचिन सोनवणे, समाधान अहिरे, देवानंद धिवरे, मनोहर लोणारी, समाधान अहिरे, दिनेश निकम व अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत देण्यात आले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अरुण दादा शिरोळे, ग्रामीण नाशिक.
रविवारच्या दिवशी मालेगाव तालुक्यातील डोंगराळे या गावामध्ये एका 3 ते 4 वर्षाच्या चिमुरडी मुलीवर एका नराधमाने अत्याचार करून तिच्या डोक्यावर दगड घालून तिची निर्दयपणे हत्या केली. ही घटना म्हणजे समस्त मानवजातीला काळीमा फासणारी घटना आहे. अशा घटना पूर्ण देशामध्ये घडू नये आणि याला कारण महत्त्वाचं म्हणजे शासनाने जर समजा सर्व घटकांना, लहान मुलं असतील, महिला असेल, पुरुष असेल किंवा अल्पसंख्याक असतील, अशांना शासनाने संरक्षण देणं गरजेचं आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले यांचा महाराष्ट्र आपण म्हणतो, पुरोगामी महाराष्ट्र म्हणतो आणि या महाराष्ट्र राज्यामध्ये या अशा समाज घटकावर जर अन्याय होत असेल तर आपण त्या ठिकाणी काय केलं पाहिजे? म्हणून शासनाला माझी अशी विनंती आहे की या सर्व घटकांवर, खास करून महिलांवर होणारे वारंवार हल्ले, हे हल्ले होऊ नये म्हणून कठोरात कठोर शासन झालं पाहिजे. आणि ही जी डोंगराळ्यामध्ये जी घटना घडलेली आहे, ही घटना म्हणजे संपूर्ण भारत देशाला लाजवेल, अत्यंत मान शर्मेने खाली खाली घालावी लागेल अशी घटना आहे. या नराधमाला त्वरित पकडून, पकडलेलं तर आहेच, परंतु कायद्यामध्ये कलमामध्ये थोडीशी दुरुस्ती करून त्याला त्वरित मरेपर्यंत फाशी दिली पाहिजे. नुसती फाशी नाही तर मरेपर्यंत फाशी दिली पाहिजे. तर जर मरेपर्यंत फाशी दिली तर इतर गुन्हेगारांना पण त्या ठिकाणी वचक बसेल, जेणेकरून कायद्याचा राज्य या ठिकाणी निर्माण होईल. म्हणून विनंती आहे प्रशासनाला की त्यांनी वरती मुख्यमंत्री असेल, गृहमंत्री असेल, यांनी या ठिकाणी याबाबत काळजी घ्यावी आणि संरक्षण देण्याचं काम करावं एवढं. आणि या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया बागलाण तालुका, नाशिक जिल्हा यांच्या माध्यमातून आम्ही आज साहेबांना निवेदन देतोय की साहेबांना निवेदन देतो म्हणजे मुख्यमंत्र्यांना निवेदन देतोय. तर माझी आणि सटाणा शहर Republican Party of India, Baglan तालुका, नाशिक जिल्हा आणि सटाणा शहराच्या वतीने आपण शासनाला कळू इच्छितो की जे महिलांवर असेल, बालिकांवर असेल किंवा अल्पसंख्याकांवर असेल, जे वारंवार हल्ले होतात, पुन्हा एकदा सांगतो की त्या संदर्भात शासनाने या लोकांना त्या ठिकाणी संरक्षण द्यावं आणि असे हल्ले पुन्हा होणार नाहीत म्हणून त्या संदर्भात आम्ही पक्षाच्या वतीने साहेबांकडे निवेदन देतोय, जेणेकरून वरिष्ठांपर्यंत दखल जाऊन पुन्हा अशा घटना घडणार आहे, असं एवढंच मी या ठिकाणी सांगतो. थोडं पाठवा.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.